केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
महायुती सरकारने लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाला पैसे दिले, भाऊबीजेला पण दिले जातील. हा माहेरचा आहेर आहे. ही योजना बंद होणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली आहे. हात आखडता घेणार नाही. फक्त 1,500 थांबणार नाही. ते 2,000, 2,500, 3,000 होतील. लाडक्या बहिणीला ओवाळणीची रक्कम वाढवत जाऊ, असे सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भविष्यात लाडकी बहीण योजनेच्या निधीत वाढ करण्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा 2 निधी वितरण सोहळा शनिवारी नागपुरात पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, तिजोरीतील पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत, माझ्या बहिणीचे आहेत. त्याचा वापर सर्वसामान्यांसाठी करू. करोडो बहिणींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून सरकार म्हणून आनंद मिळत आहे. ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. रक्षाबंधनाच्या 2 दिवस अगोदर पैसे जातील असा शब्द दिला होता, तो पाळला आहे. या योजनेने सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडले आहे. ही लोकप्रिय झालेली योजना आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ही योजना फसवी आहे, जुमला आहे, पैसे येणार नाही, वाट बघत बसा, असे विरोधक म्हणायचे. सरकार पैसे काढून घेईल, त्यामुळे तुम्ही पैसे काढून घ्या असे म्हटले. पैसे यायला लागले तेव्हा विरोधकांचे चेहरे काळे पडले. बुरी नजरवाले तेरा मुंह काला असा चिमटा घेत हे देणारे सरकार आहे, घेणारे नाही. पूर्वीचे सरकार हप्ते घेणारे होते, हे बँकेत महिलांच्या खात्यात हप्ते भरणारे सरकार आहे. विरोधक कितीही काही म्हटले तरी ही योजना सरकार बंद होऊ देणार नाही, नाही, नाही असा त्रिवार संकल्प त्यांनी व्यक्त केलाय. येत्या निवडणुकीत महायुतीच्या पाठीशी आपले आशीर्वाद ठेवा, असे आवाहनही त्यांनी लाडक्या बहिणींना केले. काँग्रेस कार्यकर्ता अनिल वडपल्ली तर आडवाच पडणार आहे. योजना बंद करण्यासाठी कोर्टात गेला आहे. हा कुणाचा आहे याची पार्श्वभूमी तपासा. उच्च न्यायालय माझ्या बहिणींवर अन्याय करणार नाही. विरोधकांची याचिका मुंबईत फेटाळली. आता पुन्हा नागपुरात कोर्टात गेले. या योजनेत खोडा घालणाऱ्यांना योग्य वेळी जोडा दाखवा, या सावत्र भावांना धडा शिकवा, असे आवाहन करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर नेम साधला. आम्ही सुरक्षित बहीण देखील देणार. महिला अत्याचारातील दोषींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी सरकार कोर्टात करणार आहे. तुमच्या सुरक्षेची जबाबदारी सरकारमध्ये बसलेले भाऊ घेतील, असा विश्वासही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलाय. आमचे प्रतिनिधी रहीम तांबोळींसह I Syed, bureau report, Chauphar Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.